नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES मी कृष्णा गावकर सर्व शेतकऱ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज मी आलो आहे दापोली तालुक्यामधलं कुठलं गाव?
उन्हवरे गाव.
उन्हवरे गाव. आणि उन्हवरे गावामधले एक शेतकरी आहे प्रगतशील, त्याने काही रिझल्ट काढले झाडांवरती, ते तुम्हाला दाखवणार. काय ठराविकच झाडं आज तुम्हाला दाखवणार आहे, पण अक्षरशः ती झाडं वाळवीने रोट्यामुळे कशी मरतात, कशी मरणार होते त्या झाडांना आम्ही वाचवलंय. पहिलं आपण काय करूया, शेतकऱ्यांशीच बोलूया. सर, तुमची ओळख सांगा पहिली.
मी नमस्कार, मी संजय महादेव तळवटकर, मूळचा इथलाच आहे, उन्हवऱ्यातलाच. अं, ग्रामपंचायतमध्ये काम करतो आणि शेती आहे.
शेती आहे, ओके. आता मला सांगा, हे जे झाड आहे ना, ह्याला तुम्हाला ट्रीटमेंट देते वेळी कोणी सांगितलं? सर, तुम्ही काय काय ट्रीटमेंट दिली, तुमची पण ओळख सांगा जरा.
अं,
नमस्कार, अ, मी राकेश आंबेडकर. अ, मी इंडिया ग्रो ह्या ब्रँडवरती काम करतोय आणि सर माझे मित्र आहेत आणि सर आम्ही इथे आलो होतो. तर आम्ही यांची बाग बघितली आणि बाग बघितल्यानंतर अ, लक्षात आलं की झाडांना नेमकं काय झालंय ते. तर अ, हे जे झाड दिसतंय त्याला आम्ही दिलं होतं इंडिया ग्रो ब्रँडमधलं Bhuastra आणि Grow Magic एवढंच दिलेलं आहे. आणि त्या ते दिल्यानंतर जी काही ग्रोथ झाली आहे ती तुम्हाला तुम- सगळं दिसतंय. तुम-
ओके सर, तुम्ही फक्त दोनच प्रोडक्ट दिले, Bhuastra आणि Grow Magic दोनच प्रोडक्ट दिले.
हो, दोनच प्रोडक्ट. येस येस.
आणि ह्याला प्रमाण किती दिलं होतं?
आम्ही ह्या झाडाला प्रमाण दिलं होतं फक्त शंभर ग्रॅम अं, दिलं होतं.
शंभर ग्राम जमिनीमधून रिंगण करून.
ओके. रिंगण.
आणि या झाडाची जरा जवळ येऊन झाड दाखवा सर, किती छान आलंय, ग्रोथ आली आहे. तिसऱ्या वर्षाचं झाड आहे ना सर?
हो, तिसऱ्या वर्षाचा.
तिसऱ्या वर्ष, पाच पाच वर्षाची झाडं एकदम छोटी असतात. आता तिसऱ्या वर्षाचं झाड एवढं जबरदस्त गोल फिरून दाखवा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा काय माहिती आहे, याला Bhuastra आणि Grow Magic दिल्यामुळे त्याच्या <clears throat> मुळामध्ये काय झाडं लावली आहेत वांग्याची, हिची साईज तरी बघा, याला काहीच वापरलं नाही. आता फुलं पण यायला लागली आहेत, हे बघा, इथून खालून घ्या, झाडाची साईज बघा. कारण का माहिती आहे, ते जे Bhuastra आणि Grow Magic आम्ही दिलं होतं त्याचा रिझल्ट बघा तुम्हाला. दुसऱ्या एका माडाला पण दिलंय आपण बाजूलाच, आपण ते पण बघूया जरा थोडंसं, त्याच्यामध्ये काय काय <clears throat> result बघा. माडाला दिलं होतं Bhuastra Grow Magic शंभर ग्राम, पण त्याचे रिझल्ट कुठे दिसतात ते बघा. या वांग्यासाठी काहीच दिलं नव्हतं. ही वांग्याची ग्रोथ बघा, सहज लावली आहेत स्वतःला भाजी खाण्यासाठी, पण त्याचे रिझल्ट बघा. हेच तर तुम्हाला मी दाखवतो की ह्या Bhuastra Grow Magicची कमाल काय इंडिया ग्रो ब्रँडची. आता तुम्हाला एक पूर्ण मरत आलेला काजू, असं त्यांना वाटत होतं की हा काजू मरणार आहे, तिथे जाऊया आपण. चला सर, मला सांगा ह्या झाडाला काय प्रॉब्लेम होता?
हा, ह्या झाडाची पूर्ण पानं सुकली होती आणि पानं गळायला लागली होती पूर्ण.
हा, ओके
आणि त्याच्यानंतर आंबेडकर सर भेटल्यानंतरच याला अं, एक शंभर ग्राम Grow Magic आणि Bhuastra टाकलं.
ओके, आणि एवढं चांगलं झालेलं आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, हे झाड पूर्ण मरणार होतं?
हा, म्हणजे अशी परिस्थिती आली होती की याच्या अगोदर एक तिथे बाजूला झाड होतं, ते असंच सुकत चाललं आणि मेलं थोड्या दिवसात.
हा, पूर्ण मेलं.
मग तेव्हा काय यांची भेट झाली नव्हती.
ओके,
त्याच्यानंतर मग या भेट झाल्यानंतर मग अ, या बोल याच्यावर आपण प्रयोग करून बघूया.
म्हणजे हा प्रयोग सक्सेस झाला.
हा, हो, शंभर शंभर टक्के.
तुम्हाला काय वाटतं, Bhuastra Grow Magic दिल्यानंतर अशी मरणारी झाडं वाचू शकतात?
हो, शंभर टक्के वाचू शकतात असं.
हेच तर मी रोज तुम्हाला सांगत असतो, Bhuastra इंडिया ग्रो ब्रँड आहे ना, नंबर वनचा ब्रँड आहे आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, घराघरात जाऊन मी, बागेत जाऊन मी या लोकांना ओरडून ओरडून सांगतो हा ब्रँड वापरा. हे झाड जाणार होतं, मरणार होतं. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की झाड चार वर्ष पाच वर्ष झाल्यानंतर आपल्याला फळ मिळ फळं मिळतील, प्रत्येकाची अपेक्षा असते. आणि त्या टायमाला जवळजवळ पाच वर्षात ते झाड मरतं. किती दुःख होतं माहितीये का? जसं आपण लहान बाळा बाळाला समज सांभाळतो ना, तसंच शेतकरी एक झाडाला सांभाळत असतो आणि त्या ज्यावेळी पाच वर्षानंतर मरतो. मला मगाशी त्या नारळाचे फोटो दाखवले, पूर्ण नारळ जाणार होते शेंडे भुंग्यामुळे. हे जी बाग आहे ना ही मिक्स आहे, काजू आहे, त्याच्यामध्ये आंबा आहे, नारळ आहे, त्याच्याने भाजीपाला बराचपैकी केलाय त्यांनी, आलं लक्षात ना तू. पण हे जे झाड आहे ना जरा जवळ येऊन दाखवा, हे वाटतच नाही की हे वाळवीमुळे मरणार होतं. पूर्ण झाड सुकलं होतं आणि पूर्ण झाड सुकलेलं, त्याची पालवी तरी बघा. ह्या वर्षी आता मोहर पण आलाय, पण सर या वर्षीचा मोहर घेऊ नका, या वर्षीचं उत्पन्न घेऊ नका सर, झाड अजून सुदृढ होऊ दे, काढून टाकायचा.
हम्म.
आलं लक्षात तुमच्या? आता ते बाजूचं झाड आहे, त्याला पण दिलं होतं, ते झाड पण बघा, त्याला त्याला नाही दिलं.
नाही नाही, त्याला त्याला नव्हतं दिलं.
मग त्याच्या बाजूला तो जो माड सांगितलात ना तुम्ही तिकडचा, ओके ओके ठीक आहे.
नाही, त्याला तो तिकडचा इकडे
तर ह्या <clears throat> आता हे ह्या वर्षी आहे ना तुम्ही पूर्ण जेवढी बाग आहे ना, आता या बागेमध्ये किती झाड आहेत?
ते पन्नास साठ जागे साठ.
पन्नास साठ झाड आहेत. मग पन्नास साठ झाडांना ना आम्ही सांगतो त्याप्रमाणे शेड्यूल घ्या.
Yes sir.
पुढच्या वर्षी या पूर्ण झाडामध्ये जेवढा तुम्ही खर्च केलात चार वर्षात पाच वर्षात, तो सगळा तुमचा वसूल होईल, कारण तेवढं उत्पन्न मिळेल पुढच्या वर्षी याला छान उत्पन्न मिळेल सर. ह्याच्या पुढची ट्रीटमेंट कशी आहे ना, म्हणजे Bhuastra Grow Magic दिल्यानंतर ओलीप कधी ओतायचं, त्याला पालवी आल्यानंतर कीड लागते तेव्हा काय द्यायचं, ते सगळं तुम्हाला आम्ही शेड्यूल देणार आहोत. ओके. आणि आपण एक तो माड दाखवूया, तुम्ही सांगितलं होता ना, कारण माडाचा फोटो देऊ शकतो, माड कसा होता आणि आता कसा झालाय. सर आपण त्या माडाकडे जाऊया थोडं. आता तुम्हाला मी सांगितलं ना माड दाखवायचा आहे तुम्हाला, हा बघा माड आहे, पूर्ण जाणार होता. आता मी त्या ह्या व्हिडिओमध्ये त्याचा फोटो दाखवणार आहे जुना, म्हणजे ज्या टायमाला तुम्हाला ज्यावेळी काय वापरलं नव्हतं तो झाड पूर्ण मरणार होता, शेंडे भुंगा, शेंडा मारतो भुंगा, तो पूर्ण पाय हे खातो, <clears throat> जावळा त्याची खातो, त्यासाठी पूर्ण जाणार होता तो माड. आपण ह्या Bhuastra Grow Magic वापरलं होतं, रिझल्ट काढलाय, बरोबर आहे ना?
हो हो वापरलं. हो, बरोबर.
तर आम्ही तुम्हाला फोटो देणार आहे, बाजूलाच बघा, आता तुम्हाला फोटो दाखवणार आहे. तसाच दुसरा पण माड आहे, बाजूलाच आहे, तो बाजूला घ्या जरा. हा हा पूर्ण जात आला होता, त्याच्यात अर्धा झालाय बघा, थोडस तुम्हाला दिसते पण आहे एका बाजूला, हे बघा हा रिझल्ट. पूर्ण जाणारं झाड वाचू शकतं हे फक्त Bhuastra आणि Grow Magic ह्याची कमाल आहे.
याची कमाल आहे.
येस आहे ना सर?
हो.
Yes sir, yes sir.
छान. आता जे बघा कशी पानं आली आहेत भरगस्त, छानच सर घेतलं, आता सुंदर होईल. आणि याला दरवर्षी व्यवस्थित सांगतो त्या पद्धतीने ट्रीटमेंट द्या सर. जवळून घ्या जरा, असं खालून दाखवा पूर्णतः, हा बुंद्यातूनच दाखवा हा माल पूर्णतः. Yes okay.
सुंदर असा रिझल्ट या झाडावरती आलेला आहे.
तर प्रत्येकाला तुम्हाला एक सांगणं विनंती आहे की जर तुमच्याकडे काय अशा समस्या असतील, कुठे वाळवी आहे, कुठे रोटा आहे, कुठे हुमणी आहे, कुठे खोडकीड आहे, माडाला शेंडेफुंगा आहे, ह्याच्यावरती number one result India grow ब्रँडचा. जर तुम्हाला असं का वाटत असेल, तुम्हाला दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करा. परत पुढच्या टायमाला आम्ही तुमच्या बागेत असणार. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.